बॉलिवूडचा bhaijan पहिल्यांदा जेव्हा कॅमेऱ्यासमोर झळकला होता तेव्हा तो कसा दिसायचा? होय, सलमान खानचा एक खूप जुना व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ जवळपास चाळीस वर्ष जुना आहे. त्यावेळी सलमान केवळ अठरा वर्षाचा होता. आज सलमान अठ्ठावन्न वर्षाचा आहे. मात्र त्याच्या चेहऱ्यामध्ये झालेले बदल पाहून तुम्ही सुद्धा अवाक व्हाल. या जाहिरातीत सलमान खानसोबत टायगर श्रॉफची आई आयशा श्रॉफ देखील झळकली होती. तिनं इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ शेअर केला आहे. मीडिया रिपोर्टनुसार या जाहिरातीचं चित्रीकरण अंदमानच्या समुद्रकिनाऱ्यावर झालं होतं.
When you're feeling good, having fun with all the rest. There's that beautiful feeling of love and togetherness. There's more to life with Campa Cola. Campa Cola, Campa Cola, Campa Cola, Campa Cola. Together with friends, but you need that something more. Enjoy yourselves now more than ever before. There's more to life with Campa Cola. Campa Cola, Campa Cola, Campa Cola, Campa Cola. More to life, more to life, so much more to life. There's more to life with Campa Cola. Campa Cola, Campa Cola, Campa Cola, Campa Cola.